नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण रासायनिक अभिक्रियांमध्ये जी क्षपण ही अभिक्रिया आहे त्या अभिक्रिया म्हणजे काय ते आपण आज समजून घेणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सांगा पाहू, रासायनिक समीकरण सहा पहा, वनस्पती तेलापासून वनस्पती तूप तयार करणे ही कोणत्या प्रकारची अभिक्रिया आहे असे तुम्हाला वाटते? हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे बघा, हे आता इथे बघा, ज्या रासायनिक अभिक्रियांमध्ये अभिक्रिया कार्यकार कारके हायड्रोजन प्राप्त करतात त्या अभिक्रियांना क्षपण अभिक्रिया असे म्हणतात. त्याचप्रमाणे ज्या अभिक्रियाकारकांमध्ये अभिकारकातील ऑक्सिजन निघून जातो आणि उत्पादित तयार होते अशा अभिक्रियांना सुद्धा क्षपण अभिक्रिया असे म्हणतात. जो पदार्थ क्षपण घडवून आणतो त्या पदार्थाला क्षपणक म्हणतात. जेव्हा काळ्या कॉपर ऑक्साईडवरून हायड्रोजन वायू प्रवाहित केला जातो तेव्हा तांबूस रंगाचे तांबे मिळते, म्हणजे सी यू ओ हा काय आहे? कॉपर. त्याच्यावरनं काय करतात म्हणजे कॉपर ऑक्साईड, त्याच्यावरनं हायड्रोजन वायू प्रवाहित केला म्हणजे एच टू, त्याचं आपल्याला काय मिळालं? तांबूस रंगाचं कॉपर म्हणजे सी यू अधिक एच टू ओ म्हणजे पाणी. <clears throat> हे समीकरण सव्वीस. तर या अभिक्रियेत क्षपणक कोण आहे, तसेच कोणत्या अभिक्रियाकारकाचे अभिकारकाचे क्षपण झाले आहे? तर या अभिक्रियेच्या वेळी C U C U O म्हणजे कॉपर ऑक्साईडमधील ऑक्सिजन अणू बाहेर पडतो, अर्थात कॉपर ऑक्साईडचे क्षपण होते, म्हणजे याचं क्षपण होतं. तर हायड्रोजनचा रेणू ऑक्सिजन अणू स्वीकारतो व पाणी तयार होते, म्हणजे एच टू ओ इथे आपल्याला इथे दाखवले त्यांनी, म्हणून हायड्रोजनचे ऑक्सिडीकरण होते. अशा प्रकारे ऑक्सिडीकरण व क्षपण या अभिक्रिया एकाच वेळी घडतात. ऑक्सिडकामुळे क्षपणाचे ऑक्सिडीकरण होते व क्षपणकामुळे ऑक्सिडकाचे क्षपण होते. या वैशिष्ट्यांमुळे क्षपण अभिक्रिया व ऑक्सिडीकरण अभिक्रिया अशा दोन पदांऐवजी रेडॉक्स अभिक्रिया अशा एकाच पदाचा वापर करतात. म्हणजेच रेडॉक्स अभिक्रिया म्हणजे काय इथे आपण म्हणू शकतो तर क्षपण अधिक ऑक्सिडीकरण म्हणजे रेडॉक्स अभिक्रिया. आता इथे हे जी तीन जरा डोके चालवमध्ये प्रश्न आहेत तर यांची उत्तर इथे पुढे मी तुम्हाला देते. हे जे दोन प्रश्न आत्ता आपण मगाशी वरती अभ्यासले त्याची ही दोन प्रश्नांची उत्तरं आहेत.
पुढे त्यांनी एक प्रश्न विचारला आहे, विचार करा म्हणून. घरातील ॲल्युमिनियमच्या भांड्याच्या पृष्ठभागावरची चकाकी काही दिवसांनी कमी होऊन ती निस्तेज होतात, असे का होते? तर त्याचं उत्तर तुम्हाला देते, तत्पूर्वी आता हे इथे बघा, अणुवरील किंवा आयनवरील धनप्रभार जेव्हा वाढतो किंवा ऋणप्रभार कमी होतो तेव्हा त्याला ऑक्सिडीकरण म्हणतात आणि जेव्हा धनप्रभार कमी होतो किंवा ऋणप्रभार वाढतो तेव्हा त्याला क्षपण म्हणतात. इथे त्याची ही उदाहरणे दिलेली आहेत. माहीत आहे का तुम्हाला, पेशींमधील श्वसनादरम्यान रेडॉक्स अभिक्रिया घडत असते. तेथे सायटोक्रोम सी ऑक्सिडेज ह्या विकराचा रेणू इलेक्ट्रॉनचे वहन करून ही अभिक्रिया घडवून आणतो. अधिक माहितीसाठी सजीवातील जीवन प्रक्रियांची माहिती घ्या. हे बघा, हा प्रश्नाचं उत्तर.